तर RadhakrishnaVikhePatil यांनी UddhavThackeray यांच्यावर टीकास्त्र डागलेलं आहे. मानसिक संतुलन UddhavThackeray यांचं बिघडलं असल्याचं RadhakrishnaVikhePatil यांनी म्हटलेलं आहे. राऊतांवर जसा परिणाम झालाय तसाच परिणाम उद्धव यांच्यावर झालाय असं RadhakrishnaVikhePatil यांनी म्हटलंय. मोदी विरोधकांच्या महासभेत UddhavThackeray यांनीही संबोधित केलं आणि बोलताना UddhavThackeray यांनी भाजपावर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. आता या टीकेलाच भाजपाकडून उत्तर देण्यात येत आहे. उद्धव यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, राऊतांवर जसा परिणाम झालाय तसाच परिणाम UddhavThackeray यांच्यावर झाला असल्याचं RadhakrishnaVikhePatil यांनी म्हटलंय. आणि आता बातमी आहे RadhakrishnaVikhePatil यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात, टीकेसंदर्भात. UddhavThackeray यांच्यावर RadhakrishnaVikhePatil यांनी टीका केली आहे. UddhavThackeray यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असं RadhakrishnaVikhePatil यांनी म्हटलंय. तर राऊतांवर जसा परिणाम झालाय तसाच परिणाम UddhavThackeray यांच्यावर झाला असल्याचं RadhakrishnaVikhePatil यांनी म्हटलेलं आहे. कारण उद्धव ठाकरेंनी मोदी विरोधकांच्या महासभेत भाजपावर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आणि या टीकेलाच आता भाजपाकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
उद्धव ठाकरेंचं कसं आहे की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यामुळे ते काही आता बेछूट असे आरोप करण्यासाठी त्यांच्या आता जसं त्यांचा जो प्रवक्ता होता, तर प्रवक्त्याचं जसं संतुलन बिघडलं, मग त्याचा परिणाम आता उद्धवजीवर झालेला दिसतो.